नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत Sushila म्हणजे पोहे.
तर आपण मुरमुऱ्यांपासून आज पोहे तयार करणार आहोत. तर मी त्यासाठी इथे एक वाटी मुरमुरे घेतलेले आहे. आता आपण ते पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. भरपूर पाणी टाकायचं आहे आपल्याला, अगदी पाण्यामध्ये खूप वेळ ठेवायचे नाहीये. फक्त हे मुरमुरे असे ओले झाले की त्यानंतर आपण पाणी यातलं काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. इकडे गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दीड चमचा तेल घालणार आहोत. तेलामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडायला लागली त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात, पाच सहा कढीपत्त्याची पानं, त्यानंतर थोडेसे हे कच्चे शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा हिंग घालणार आहे. आता दोन तीन हिरव्या मिरच्या ज्या मी बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्या देखील आपण यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो देखील ॲड करणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मिठाचं प्रमाण अगदी थोडंसं घ्यायचं आहे, कारण मुरमुऱ्याला देखील थोडंसं मीठ असतं. इकडे आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर घालूयात आणि आता हे आपण भिजवून घेतलेले मुरमुरे आपण यामध्ये ॲड करूयात. आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. सेम पोह्यांसारखी रेसिपी आहे, खूप झटपट तयार होते, परंतु बऱ्याच वेळा खूप जणांना पोह्याने ॲसिडिटी होते किंवा सतत पोहे खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळी आपण ही मुरमुऱ्यांचे पोहे नक्की ट्राय करू शकतो. खूप झटपट तयार होणारी, अगदी पोह्याला जेवढा वेळ लागतो तेवढ्याच वेळामध्ये तयार होणारी आपली ही रेसिपी आहे. आपली रेसिपी इकडे ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊयात. बाउलमध्ये काढल्याच्या नंतर त्यावरतून मस्त अशी कोथिंबीर आपण टाकणार आहोत. पोह्यांबरोबर लिंबू आणि अशा प्रकारे आपले ही पोहे तयार झालेले आहेत. तर अगदी झटपट तयार होणारे हे पोहे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.